नमस्कार, मी गोपाल चव्हाण. महाराष्ट्रातील शाळांच्या वेळा आता बदलणार आहेत. कोणत्या वर्गाच्या वेळा बदलणार आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. बदलत्या जीवनशैलीमुळे पहाटे शाळा असेल तर लहान मुलांची झोप होत नाही. त्यामुळे लहान मुलांची पुढील शैक्षणिक वर्षापासून त्यांचा शालेय वेळ बदलवण्यात येणार आहे. कोणत्या वर्गापासून हा बदल होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पूर्व प्राथमिक म्हणजेच nursery, junior, senior, K G या इयत्ता शिक्षण अधिकृतपणे आता शिक्षणाच्या प्रवाहात आलेले आहे. त्यामुळं येत्या शैक्षणिक वर्षापासून नर्सरी ते दुसरी वर्गापर्यंतच्या सर्व शाळा सकाळच्या सत्रामध्ये भरवल्या जाणार आहेत, अशी समिती सुद्धा नेमण्यात आलेली होती. आता त्या तज्ज्ञांनी आपले मत व्यक्त केलेले आहे. समितीने आपला अहवाल दिलेला आहे आणि या समितीचा आढावा घेऊन शालेय शिक्षण मंत्री Deepak kesarkar यांनी काही दिवसापूर्वी अधिकृत घोषणा सुद्धा याबाबतची केली आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून दुसरीपर्यंतच्या शाळांच्या वेळा बदलणार आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या वक्तव्यानंतर लहान मुलांची झोप पूर्ण होण्यासाठी तसेच त्यांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी सकाळी शाळा नकोच अशी मागणी त्यांनी केलेली होती. शैक्षणिक विकासाच्या दृष्टीने लहान मुलांची झोप पूर्ण होण्याची आवश्यकता आहे. त्यांच्या मेंदूचा विकास हा झोपेशी निगडीत आहे. अशा वेळी सकाळी सातची शाळा असल्यामुळे त्यांची झोप पूर्ण होत नाही. हा खूप महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे. मुलांना त्यामुळे शाळेमध्ये शिक्षणातही त्यांचे लक्ष लागत नाही आहे. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. शाळांच्या वेळेतील हा बदल पालकांसाठी एक आनंदाचा निर्णय ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शाळांचे वर्ग सकाळी सत्रात भरतात तर माध्यमिक शाळांचे वर्ग दुपारी भरतात. माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांचे वय बारा वर्ष तर प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांचे वय तीन वर्ष ते दहा वर्ष असते. त्यामुळे प्राथमिक शाळांच्या वेळा दुपारी तर माध्यमिक शाळांच्या वेळा ह्या सकाळच्या सत्रात असायला हव्यात, या सूचना देखील शिक्षण मंत्री यांनी केलेल्या आहेत. या शाळांच्या वेळामध्ये बदल होणार आहेत. सध्या दुसरीपर्यंतची शाळा सकाळी उशिरा भरवण्यात येणार आहे, तर इतर वर्गांबाबत निर्णय घेण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात येणार असल्याचे देखील शिक्षण मंत्र्यांनी सांगितले आहे. शाळांची वेळ बदलणार असल्यामुळे आता शहरी पालकांना दिलासा मिळालेला आहे. बदलत्या जीवनशैलीनुसार प्रामुख्याने शहरी भागातील पालकांच्या झोपेच्या वेळा बदलल्या असून अनेक पालक रात्री कामानिमित्त उशिरापर्यंत जागी असतात. त्यामुळे मुलेही उशिरापर्यंत जागी असतात. या कारणामुळे मुलांची झोप पूर्ण होत नाही. सध्या सकाळच्या सत्रातील शाळा सात वाजताच्या आसपास भरत असतात. कमीत कमी ही वेळ नऊ पर्यंत पुढे नेल्यास किमान मुलांची झोप तरी पूर्ण होईल, तसेच पालकांची देखील धावपळ कमी होईल. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे, जो अतिशय योग्य वाटत आहे. इतर इयत्तांच्या वेळेबाबत अंतिम निर्णय हा लवकरच घेण्यात येईल असे सुद्धा Deepak kesarkar यांनी सांगितले. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पूर्व प्राथमिक म्हणजे nursery, junior, senior, K G या इयत्तेचे सर्व वर्ग, सर्व शाळा ज्या आहेत सकाळी नऊ नंतर भरवण्यात येतील असा हा निर्णय आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. Thank you for watching.